नमस्कार, मी सायली आपलं मराठी बुकशेल्फ या चॅनलवर स्वागत करते. आज काव्य मैफिल या मालिकेमध्ये मी छानशी कविता घेऊन आली आहे. ही कविता आहे एका नवऱ्या बायकोच्या नात्याचे बंध उलगडणारी. बायको ही शेवटी बायको असते, ती पत्नी असते आणि तिला काही ना काही नवऱ्याबद्दल गाऱ्हाणे असतातच. मग ती बायको एखाद्या मोठ्या सेलिब्रिटीची असो, एखाद्या छोट्याशा कुटुंबातली साधारण मिडल क्लास फॅमिलीतली असो की देवादिकांची ती बायको असो, शेवटी बायको ती बायकोच. तर आजच्या या कवितेतली बायको आहे आपल्या सगळ्यांचं दैवत, आपल्या सगळ्यांची माऊली, विठू माऊली यांची ही बायको रखुमाई आणि ती आहे रुसलेली. हा किस्सा रंगवला आहे च कवी चंद्रकांत बुवा कदम यांनी. तर चंद्रकांत बुवा कदम यांची ही कविता चला तर मग ऐकूयात. रखुमाई रुसली. रखुमाई रुसली, रखुमाई रुसली, सावळ्या हरी ऐकूया तरी, काय झालं रुसायला. रखुमाई रुसली, कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या चालीवर तुमचा ताल, या भक्ताघरी काय ठेवलंय हो उठसूट घुसायला. रखुमाई रुसली, कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. कोण ती तुमची जनी का फणी? हे हे कडवं एकदम लक्षपूर्वक ऐका हं, एकदम टिपिकल बायकोसारखं आहे. कोण ती तुमची जणी का फणी, तिची कशी केली वेणी फणी, दळण कांडण करून गेला लुगडी धुवायला. कोण ती तुमची जनी का फणी, तिची कशी केली वेणी फणी, दळण कांडण करून गेला लुगडी धुवायला. रखुमाई रुसली, कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. तो एक वेडा तुकोबावाणी, तो एक वेडा तुकोबावाणी, त्याने कुठे लिहिली चार दोन गाणी, त्याने कुठे लिहिली चार दोन गाणी, आता तेवढ्यासाठी काय विमान धाडायचं, आता तेवढ्यासाठी काय विमान धाडायचं फुकटचे बसायला. रखुमाई रुसली, कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. उगाळलं चंदन, उगाळलं चंदन, हरकत नाही, एकनाथ तसा कुणी परका नाही, पाणख्या बनून तिथंच राहिलात पाणी भरायला. रखुमाई रुसली, कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. आणखीन तो एक सेना न्हावी, आणखीन तो एक सेना न्हावी, त्याची ती धोपटी तुम्ही का घ्यावी, राजाची केली स्वतः हजामत आणि बसला तासायला. रखुमाई रुसली, कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. भले दामाजीने धान्य वाटले, भले दामाजीने धान्य वाटले, त्यासाठी तुम्ही काही करावे म्हटले, पितांबर सोडून लंगोटीशिवाय दुसरं काही नव्हतं नेसायला.
नाम्याच गेला कीर्तन ऐकायला, अंगात आल्यावाणी लागलात नाचायला. तरी बरं तिथं कबीर होता सावध करायला. रखुमाई रुसली आणि कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. शेवटच्या कडव्यात थोडा जातीचा उल्लेख आलेला आहे. ही कविता चंद्रकांत बुवा कदम यांची आहे. त्या काळातली आहे जेव्हा जाती आणि प्रजाती यांबद्दल समाज खूप सतर्क होता. तेव्हा ह्यात मराठी बुकशेल्फ कडनं असं काहीही येऊ नये म्हणून मी ते शेवटचं कडवं ह्या सत्रामध्ये सादर करत नाही आहेत. तरी त्याच्या शेवटच्या दोन ओळी वाचते. गोरीबासंग मडकी घडवलीत, आता कोण बाकी सांगा गुरुनाथ, आता कोण बाकी सांगा गुरुनाथ, काय झालं हसायला. शेवटी हे सगळे गाराणे ऐकून विठोबा हसतात आणि मग रखुमाई म्हणते, काय झालं हसायला, रखुमाई रुसली, कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. तर आजची ही कविता थोडीशी मजेशीर कविता कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. अशाच छान छान कविता ऐकायच्या असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या तुमच्या मित्रपरिवारात अजून जे कोणी कविताप्रेमी असतील, वाचक असतील, त्यांपर्यंत ही कविता, हा व्हिडिओ आणि हे चॅनल नक्की पोहोचवा. So like, share and subscribe. Stay tuned and goodbye.